सो आम्ही पुन्हा एकदा रस्त्यात थांबलो. मला खूप भूक लागली. इथे कुल्लड चहा आणि एक वडापाव मी घेतो. त्यांचा ना तो खरडा म्हणजे ठेचा खूप भारी लागतो. हे वरीचा भात आहे आणि हे शेंगदाण्याचं बेसन, शेंगदाण्याचं बेसन, वरीचा भात. परत हाच आयटम मी 3-4-5 महिने सहज नसेल खाल्ला. तुमच्याकडेच पहिल्यांदा खायचा बेत आला. सो तुषार सर, सो हा जादूचा पिटारा. याच्यात काय आहे मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. यात एवढे सगळे गॅजेट्स आहेत की तुम्ही म्हणाल की बापरे हे काय आहे, ओव्हरच आहे म्हणाल तुम्ही. नको, क्या बात आहे. <laughs> तुम्ही म्हणाल की तुम्ही दुकान बिकान टाकताय का, काय म्हणायचं ते म्हणा, पण आहे आमची आवडता हीच आहे. हे गॅजेट्स घ्यायला लहानपणी तरसायचो, त्यामुळे हे सगळे गॅजेट्स घेतलेत. ही car आहे, रोल्स रॉयस घ्यायची इच्छा होती, म्हटलं चलो ले लेंगे. रोल्स रॉयस नाही, लँड रोवर, म्हणून लँड रोवर घेतली. एक नाही, दोन लँड रोवर आहेत. आणि हे वायरलेसचा चार्जर ॲपलसाठी घ्यायचा होता, तो घेतला. त्याच्यानंतर हे ॲक्टिव्ह 2चं वॉच आहे. एक मी घरी मम्मीसाठी घेतलं आणि एक मी मला घेतलं. ओके, तुम्हाला एक मी ओपनच करून दाखवतो. हे नॉईसचं वॉच आहे. त्याच्यानंतर हे पण एक नॉईसचं वॉच आहे, पण हे वेगळं आहे. हे कलरफिटचं पल्स 2 आहे. आणि भरपूर काय काय, हे जेवढं उघडावं तेवढं कमी आहे. सो ही कारच आपण उघडून बघतोय नेमकं काय झालं. Tushar sir, do me assist. Sunroof, क्या बात आहे. काढा सर बाहेर. ओ हो हो, आहे हाय, खरंच प्युअर एकदम प्रॉपर ही रेंज रोवर आहे. मागून हे साऊंडचे बटन आहेत, वरती speaker आहे आणि खाली खरंच चाक आहे त्याला. हे चालली पण पाहिजे मे बी. हो, हे चालते. हे काय चालते सुद्धा आहे. एक्सलंट. ॲलॉय व्हील्स आहेत. काय ते?
गणपती.
गणपती. चला हात चला. हे काय आहे?
भातू.
भातू. हे
बनाना.
बनाना आहे. हे काय आहे?
भुजी.
भुजिया. भजी भजी. ओके, ही भजी आहे. आणि हे काय आहे?
स्वादिष्ट.
स्वादिष्ट. काय आहे?
स्वादिष्ट.
अरे बापरे, क्या बात आहे. आनंदी.
होमवर्क.
काय आहे?
होमवर्क करते.
काय होमवर्क आहे तुझा?
हा वाला होमवर्क.
काय करायचंय त्याच्यामध्ये? काय?
होमवर्क करायचं त्याच्यामध्ये.
काय काय?
असं रंग करायचं असा.
असा?
हा.
आणि दाखवायचं कोणाला?
केशव मामाला.
कोणाला?
केशव मामाला.
केशव मामाला? केशव मामाला का दाखवायचं?
अरे, मी केल्यानंतर केशव मामाला दाखवायचं, मग केशव मामा रडेल.
रडल का?
हा.
माझा होमवर्क मी केलाच नाही, माझी बहीण करायची होमवर्क. तुझी बहीण करते का होमवर्क?
करते ना.
कुठे आहे दाखव मला.
समोर बसली आहे झाडामागे ती.
झाडामागे?
हा, आता ती येते.
चिंचेच्या झाडामागे?
हा.
तीच का केस सोडलेली?
हा.